नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहत. एक काम आलेलं आहे ताथवडेमध्ये बाळ सांभाळायचं. ड्युटी टाईम आहे 11 ते 7. बाळ आहे 6 महिन्याचं. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कमेंट करून कळवा आणि सगळी कामाची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो.
हां, एक सेकंद. तुमच्याकडे बाळ सांभाळण्यासाठी मेड्स आहेत का?
बघावं लागेल मॅडम, ताथवड्याला पाहिजे ना तुम्हाला? ठीक आहे, बघते मी आता आहे का कोण अवेलेबल, फोन करते तुम्हाला तसं.
नाही, म्हणजे लक्षात ठेवून करा.
हो हो मॅडम, नक्की.
कारण हां, तरी कधीपर्यंत रिप्लाय कराल तुम्ही?
हां, मी उद्या फोन करते ना तुम्हाला.
ठीक आहे, सांगा, पण नक्की फोन करा, कारण मागच्या वेळेस मी फॉलोअप घेतलेला, तुम्ही काय परत.
हां. हो हो हो. नाही नाही, मी फोन करते तुम्हाला.
हां हां.
लोकेशन पाठवलं?
पाठवते की.
एकदा पाठवा मला.
हां हां.
हो.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही तर ताथोडेमध्ये एक बाळ सांभाळायचं काम आलेलं आहे. ड्युटी टाईम आहे 11 ते 7. बाळ आहे 6 महिन्याचं. तर ज्या महिलांना, मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, पण त्या मॅडमला अर्जंट पाहिजे. तर ज्या महिलांना ताथोडेमध्ये काम पाहिजे त्यांनी कॉल करा, कारण ताथवडे साईडला जास्त करून वाकड, चिखली वगैरे एरिया किंवा रावेत वगैरे त्या साईडचे सुद्धा मावशी लोक येतात काम करायला. तर ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांनी कमेंट करा किंवा कॉल करा, पण त्यांना अर्जंट पाहिजे तर लवकरात लवकर कळवा. मला आज उद्यामध्येच तिथं जॉईन करायचं आहे. तर ज्यांना खरंच गरज आहे, जे काम करू शकतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की खरंच त्यांना ताथोड्यामध्ये जमेल. 11 ते 7 टायमिंग असेल, बाळ 6 महिन्याचं आहे, तर लवकरात लवकर कळवा कमेंट करून. आणि अजून तुम्हाला जर कामाची माहिती हवी असेल तर ह्या नंबरवर कॉल करा, सगळी माहिती तुम्हाला भेटून जाईल. आणि जर असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिनधास्त कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय, आपापली काळजी घ्या.